धन वैभव नको, समाधानात खरीच आहे श्रीमंती.
थोडे थोडे आहे चित्त साह्य झालिया.
आनंदी जीवन फुलते. मनात प्रेम करुणा जेथे उमलते हातात. हास्य गोड नि स्नेह सोबती तेथेच असते खरी समृद्धी.
हर्षामर्ष पाही अंगी पांडुरंगी सरले ते. अवघ्या साधनाचे सार न लगे फार शोधावे. तुका म्हणे लटिके पाहे सांडी देह अभिमान. तुका म्हणे लटके पाही सांडी देह अभिमान. थोडे आहे थोडे आहे चित्त साह्य जालिया. हर्षामर्ष पाही अंगी पांडुरंगी सरले ते. अवघ्या साधनाचे सार न लगे फार शोधावे. तुका म्हणे लटिके पाहे सांडी देह अभिमान. थोडे आहे थोडे आहे, जरी थोडं भजन, थोडं ध्यान, थोडं नामस्मरण केलं तरी चित्त साह्य झालिया. जेव्हा मन त्या साधनेला साथ देऊ लागतं, एकाग्र होतं, ते थोडं सुद्धा फार महत्वाचं ठरतं. हर्षामर्ष पाही अंगी, जेव्हा आपल्या अंगात हर्ष, आनंद आणि अमर्ष, राग, अस्वस्थता या द्वंद्व भावना कमी होतात. पांडुरंगी सरले ते, पांडुरंगी सरले ते, तेव्हाच मन पांडुरंगात, ईश्वरात सरळ आणि शुद्ध होतं. अवघ्या साधनाचे सार, सर्व साधनाचे सार म्हणजे मनाची शुद्धता, देहाभिमानाचा त्याग. संत तुकाराम महाराजांचा तीन चरणाचा हा अभंग मानवीय मन, मानवीय भाव, मानवीय जीवन, मानवीय जगणं आणि मानवी वाचच हे थोडंसं आयुष्य, या आयुष्याचं सद्गती आणि सद्विचाराशी जोडलेलं भगवतमय भाव हा या अभंगाचा मुख्य गाभा आहे. देह आणि देहबुद्धी, देहाभिमान त्यागला तरच भक्तीचा जो सात्विक आणि निर्मळ, प्रेमळ आणि आनंददायक भाव जागृत होतो. थोडं जरी असलं तरी तो भगवंती समर्पण भाव होतो. यालाच अध्यात्मातील भक्तीचं अंतरंग मन, अंतरंग मन हे व्यापक होतं. मानवाचा जन्म, भगवंतानं दिलेलं आयुष्य, सत्संगी रती वाढव म्हणजे सत्संगात भक्तिमय भावनेत पांडुरंगी सरले ते, तेव्हाच मन पांडुरंगात, ईश्वरात सरळ शुद्ध होतं. कारण नामाधार आहे, नाम अमृत आहे. नाम हे शुद्ध सात्विकतेचं, ध्यानमय अवस्थेचं एक चांगलं लक्षण होय. ध्यान लागायलाही चांगलं मन हवंय. नामस्मरण निरंतर नित्य घडवायला देखील मन हवंय. मन हे सुखाचं आणि दुःखाचं कारण आहे. पहा, जसं तुम्ही गुंतवणूक कराल तसा तुमचा नफा असतो, तसंच आपलं मनही त्या नफ्यासारखं आपण भगवत परायण, भगवतमय जर ठेवलं, आपलं लौकिक, व्यवहारिक, प्रापंचिक सर्व काही करत असताना आपल्यातला देह अभिमान सोडून भगवत परायण नाम कधीतरी वेळ मिळाला, 2 मिनिटं का होईना, ते करणं. व्यवहार करण्यासाठी चातुर्य लागतं, शहाणपणही लागतं, त्याबरोबरही भक्ती करण्यासाठी शुद्ध अंतकरणही आवश्यक आहे. चातुर्य शहाणे झाले, हे संत ज्ञानेश्वर माऊलीने एक ओवी लिहिलेली आहे. चातुर्य हे प्रपंचासाठी तितकंच गरजेचं आहे. त्यातून यश, कीर्ती, लाभ होतो आणि सुखात आयुष्य जगण्याची कला जोपासली जाते. कला येथे महत्वाची आहे. तसंच भक्तीमध्ये नामामृत ही गोळी अत्यंत. हा मानवी देह प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साध्य करण्यासाठी एकमेव संधी आहे. म्हणून संत तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग, देह अभिमान सोडून भक्तिमय जीवन, हे अमृत वचन या अभंगामध्ये आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.